नमस्कार मित्रांनो, Entertainment world या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, बॉलिवूड गाजवलेल्या बालकलाकाराला पाकिस्तानमध्ये झालेला वेदनादायी मृत्यू आणि त्याची हृदय गोठवणारी कहाणी आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर कोण आहे तो अभिनेता, जाणून घेऊया व्हिडिओच्या शेवटपर्यंत. मित्रांनो, काही बालकलाकार असे आहे, हिट चित्रपट दिल्यानंतर काही काळानंतर अचानक गायब झाले. असाच एक कलाकार आहे ज्याने एकेकाळी बॉलिवूड गाजवलं होतं. राज कपूर यांचा अतिशय लाडका बालकलाकार होता, पण त्याचा शेवट अत्यंत वाईट झाला. कोण आहे हा कलाकार, जाणून घेऊया. हा बालकलाकार आहे मास्टर रतन कुमार, ज्यांना नंतर रतन कुमार या नावाने ओळखलं जाऊ लागलं. रतनने अनेक बॉलिवूड सिनेमांमध्ये काम केलं. दो बिघा जमीन, बैजू बावरा, सरगम अशा अनेक सिनेमांमध्ये काम केलं. हा बालकलाकार अतिशय प्रसिद्ध होता. रतन कुमारचं खरं नाव सय्यद नजर अली रिझवी होतं, पण सिनेमात काम करू लागल्यावर प्रेम नजर यांच्या सांगण्यावरून रतन कुमार ठेवलं गेलं. बॉलिवूडमध्ये काही काळ काम केल्यानंतर ते पाकिस्तानात स्थायिक झाले आणि तिथेही त्यांनी सिनेमांमध्ये नाव कमावलं. रतन कुमार फक्त 5 वर्षांचे होते तेव्हाच त्यांनी अभिनय करण्यास सुरुवात केली. राख या सिनेमातून त्यांनी पदार्पण केलं. रतन कुमार यांनी बालकलाकार म्हणून स्वतःची वेगळी ओळख निर्माण केली. बैजू बावरा, दो बिघा जमीन या सिनेमांमधून प्रसिद्धी मिळाली, पण जेव्हा त्यांना उत्तम प्रसिद्धी मिळाली तेव्हाच ते पाकिस्तानला निघून गेले. 1956 मध्ये ते कुटुंबाबरोबर पाकिस्तानला स्थायिक झाले. तिथेही त्यांनी सिनेमांमध्ये काम करणं सुरू ठेवलं. 1959 मध्ये त्यांनी पाकिस्तानमध्ये मुख्य अभिनेता म्हणून काम करण्यास सुरुवात केली. नागिन या पाकिस्तानी सिनेमातही त्यांनी काम केलं. हा सिनेमा सुपरहिट झाला, पण त्यानंतर मात्र त्यांना तितकंसं यश मिळलं नाही जितकं बालकलाकार म्हणून मिळालं. 1969 मध्ये त्यांनी दिग्दर्शक म्हणून काम करण्यास सुरुवात केली. 70च्या दशकात ते फिल्म इंडस्ट्रीमध्ये काम करत होते, पण त्याच दरम्यान एक अशी घटना घडली ज्यामुळे त्यांचं आयुष्य बेचराखीचं झालं. 1977 मध्ये लाहोरमध्ये एका अपघातात त्यांच्या मुलीचं निधन झालं. याचा त्यांना खूप मोठा धक्का बसला आणि फिल्म इंडस्ट्री त्यांनी सोडली. त्यानंतर त्यांनी पाकिस्तान देश सोडला आणि फॉरेनमध्ये स्थायिक झाले. 90च्या दशकात रतन कुमार यांना फुफ्फुसाचा त्रास सुरू झाला. 1996 मध्ये त्यांच्या फुफ्फुसांचं काम करणंही सोडून दिलं. 2 वेळा त्यांची फुफ्फुस बंद पडली आणि तिसऱ्यांदा जेव्हा घडलं तेव्हा त्यांना पॅरालिसिस झाला. ते 8 दिवस कोम्यामध्ये होते. तेव्हा डॉक्टरांनी सांगितलं की ते कधी चालू शकत नाही, पण सुदैवाने ते यातून पूर्ण बरे झाले आणि स्वतः चालूही लागले. पण त्यांचं अखेरचं आयुष्य खूप खडतर गेलं.
त्यांना ऑक्सिजन सपोर्टवर ठेवण्यात आले होते. त्यामुळे सतत त्यांना ऑक्सिजन टँकसोबत ठेवावं लागायचं. 12 डिसेंबर 2016 मध्ये त्यांचं दुःखद निधन झालं. मात्र या बालकलाकाराने त्यांच्या सिनेमांमधून प्रेक्षकांच्या मनात अढळ स्थान निर्माण केलं आहे.